आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय राठोड मॅडम व उपाध्यक्ष आढाव मॅडम व सर्व मा स्टाफना माझ्या माझ्याकडून जय भीम. आणि आपल्याला मी जस्ट सहसा नॉर्मली भाषण करताना मुली सांगतात की बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिलला झाला, असं झालं तसं झालं. जनरल माहिती सांगतात, मी थोडंसं वेगळं सांगायचं सांगू इच्छिते. जर कोणाला एखाद्याला जर ॲक्टर वगैरे काय व्हायचं असेल तर त्यांच्यासाठी एखादा ॲक्टर त्यांच्यासाठी आयडल बनून जातो. कोणाला जर क्रिकेटर वगैरे काय बनायचं असेल तर त्यांच्यासाठी आयडल असतो एखादा क्रिकेटर. पण जर कोणाला एखादा एखाद्याला विद्वान, गुणवंत, I A S, collector, S P किंवा एखादा अधिकारी बनायचं असेल त्यांच्यापुढे एकच नाव असतं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण की त्यांनी संविधान लिहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं. त्यांच्या संविधानाच्या पहिले पण आपल्या भारतामध्ये एक संविधान होतं ज्याचं नाव होतं मनुस्मृती. मनुस्मृतीमध्ये अध्याय दोन श्लोक क्रमांक सदुसष्टमध्ये सांगितलं की वैवाहिको विधी स्त्रीना वैवाहिको विधी स्त्रीना संस्कारी विधी स्मृत पतिसेवा गुरुवासो वासा पतिसेवा गुरुवासो गृहास्ती अग्निपरिक्रिया. म्हणजे महिलांचा जन्म फक्त आणि फक्त महिलांचा जन्म फक्त घर सांभाळण्यासाठी, पतीची सेवा करण्यासाठी आणि लेकरं पैदा करण्यासाठी होतो. त्यांना कोणत्याही गोष्टीचं स्वातंत्र्य देण्याचा मनुस्मृतीने सहज विरोध केला होता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम एकवीस ए नुसार सर्व महिलांना शिक्षणाचा अधिकार दिला. एवढेच नाही तर Indian constitution Indian constitution part three fundamental rights article fourteen fifteen sixteen अर्थातच भारतीय संविधान भाग भाग तीन भाग मूलभूत हक्क आर्टिकल चौदा पंधरा सोळानुसार सर्व महिलांना माणसाच्या बरोबरीला आणलं. आणि आज तुम्ही जे काही इथं बसले आहात, जे काही शिकत आहात, जे तुम्हाला राहण्याचं बोलण्याचा अधिकार भेटत आहे ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे. त्याशिवाय मी जे काही बोलत आहे ते पण फक्त बाबासाहेबांमुळे. कारण कारण की आज जे मोठमोठ्या पदव्यांवर महिला बसतात, जे अधिकार करतात, जे आता मोठे अधिकारी झाले ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांचीच कृपा आहे. त्याशिवाय मनुस्मृतीमध्ये अजून एक श्लोक होता, एक जातीला द्विजातीस्तु वाचा दारुण्या क्षिपणू वाचा दारुण्या क्षिपणू जीवाय प्रणुयो छंद जगन्य प्रभू हिस. याचा अर्थ ब्राह्मण माणसाशिवाय, ब्राह्मण पुरुषाशिवाय इतर कोणत्याही जातीच्या माणसांना हक्क नव्हता की त्यांनी चांगल्या गोष्टी बघण्याचा, चांगल्या गोष्टी ऐकण्याचा किंवा चांगल्या गोष्टी बोलण्याचा. मनुस्मृतीमध्ये असं सांगितलं होतं, जर कोणी चांगलं बघण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे डोळे फोडा, जर कोणी चांगलं ऐकण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या कानात उकळतं तेल टाका, आणि जर कोणी चांगलं बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याची जीभ छाटा. तर तुम्ही सांगा, जर आज बाबासाहेबांचं संविधान नसतं तर तुम्हाला आज बोलण्याचा हक्क भेटला असता का? अरे तुम्ही भीमकन्या असं काही आवाज नाही, काही नाही, सायलेंट चालते का? तर कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम एकोणीस ए ए नुसार सर्व सर्व जातीच्या
विशाखा.
थोडासा आवाज कमी कर रे, बरोबर.
सर्व जातीच्या महिलांना, सर्व जातीच्या पुरुषांना समतेचा अधिकार दिला, ज्यामुळं आज एकोणीस ए वननुसार सर्व जातीच्या महिलांना, पुरुषांना, सगळ्यांना बोलण्याचा, बघण्याचा, चांगलं शिकण्याचा, जे त्यांची इच्छा आहे ते करण्याचा अधिकार भेटला. पण काही जातीवादी, मनुवादी लोक म्हणतो आपण, ज्यांना जे असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेचे शिल्पकार नाही, त्यांच्यासाठी मी दोन उदाहरण सांगतो जे जातीवादी लोकांचे. एक उदाहरण नंबर एक की चोवीस ऑक्टोबर दोन हजार अठराला एका मेळाव्यात माजी खासदार केशव धोंडगे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेचे शिल्पकार नाही. त्याशिवाय माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात भा मंत्रिमंडळात अरुण अरुण शौरू नावाचा एक केंद्रीय मंत्री होता, ज्याने एक पुस्तक लिहिलं होतं वर्शिपिंग फॉल्स गॉड, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हणलं की की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या याचे भारतीय घटनेचे शिल्पकार नाही. तर संदर्भ घटना, हे संदर्भ घटना वादविवाद खंड सात पे, पेज नंबर दोनशे एकतीसवर हे ख हे नमूद केलेलं आहे. पण इतिहासाची पाहणी चालत असताना असं माहीत झालं की अकरा अकरा नोव्हेंबर नाही सॉरी अकरा डिसेंबर एकोणीसशे छेचाळीसला संविधान सभेची स्थापना झाली, ज्या संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्या संविधान सभेमध्ये दोनशे एकोणनव्वद सदस्य होते. आणि त्यानंतर एकोणीसशे सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला म प्रत्यक्ष संविधान लिहिण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती, ज्याचं नाव होतं मसुदा समिती. त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्यासोबत सात जण सात जणांचा ग्रुप होता मसुदा समितीमध्ये. एकाचं ना मी नेम सांगतो त्यांचे, अल्लादी अल्लादी Alladi Krishnaswami Iyer, B N Mitter, D P Khaitan, K M Munshi, L Gopal Swami Iyengar, Syed Ahmad Saadulla हे सदस्य होते. हे सदस्यांनी त्या समितीमध्ये होते सात जण आणि बाबासाहेब त्या समितीचे अध्यक्ष होते. तर काही काळानंतर पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपल्या संविधानावर एक कौतुकस्पद भाषण झालं, ज्याच्यामध्ये संविधान सभेचे सदस्य टी टी कृष्ण स्वामी म्हण कृष्ण आचार्य माचारी म्हणतात की तुम्हाला संविधान सभेचं काही माहीत असेल नसेल मला माहीत नाही, पण संविधान जे काही लिहिलं ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलं. त्याचं कारण असं की दुर्दैवाने जे सात जण नेमले होते त्यापैकी एकाने राजीनामा दिला, एकाचे निधन झाले, एक राजकारणात व्यस्त होता, एक अमेरिकेला गेला होता, एक बिमार होता आणि एक बिझनेसमध्ये व्यस्त होता. त्याच्यामुळं सगळी जबाबदारी जी होती संविधान लिहिण्याची ती बाबासाहेबांवर आली. पण बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी स्वतःची तब्येतीची न काळजी करता देशहितासाठी फक्त आणि फक्त तुमच्या समाजासाठी, आपल्या समाजासाठी, आपला समाज पुढे यावा याच्यासाठी त्यांनी.
नाही का संविधान लिहिलं आणि दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसात त्यांनी संविधान पूर्ण केलं. आणि संविधानामध्ये एक प्रास्ताविका, बावीस भाग आणि तीनशे पंच्याण्णव कलमे आहेत, ज्यामुळं आज तुम्ही इथं बसले आहात, जे काही खाता पिता, जे ऐशोआरामात जगत आहात, फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे. आणि त्याचबरोबर त्याच बरोबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बाबासाहेबांनी हे संविधान आपल्या भारतीय भारताला अर्पण केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान आपल्या देशाला लागू झालं. याच्यावरून हे सिद्ध होते की लोक काही जरी म्हणले जाती.